तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे जळगाव जामोद तालुका परिसरातील रब्बी व उन्हाळी शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना सरसकट आर्थिक मदतीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने 19 मे रोजी प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीने जळगाव जामोद तालुक्यात वादळी वारे व अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीची शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट मदत मिळण्याबाबत जळगाव जामोद तहसीलदार यांच्यामार्फत राज्याच्या कृषी मंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. जळगाव जामोद तालुक्यात मे 2025 मध्ये झालेल्या वादळी वारे व अवकाळी पावसामुळे तालुक्यातील जामोद, सुनगाव, रसलपूर, निमखेडी, कुंवरदेव, उसरा बुद्रुक, उसरा खुर्द, चालठाणा खुर्द, चालठाणा बुद्रुक, सोनबर्डी, गोराळा, कौलखेड, तरोडा, खेल लोण, खेल शिवापूर, पिंपळगाव काळे, आसलगाव, वडशिंगी, मराखेड व इतर गावांमध्ये शेती पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील केळी, संत्रा, भुईमुंग, कांदा, वांगी, टमाटर, मिरची, पानपिंपरी, भाजीपाला व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने बळीराजा हवालदिल झाला आहे. त्यामुळे नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदतीची तरतूद न केल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा काँग्रेसच्या वतीने प्रशासनाला देण्यात आला आहे. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे बुलढाणा जिल्हा कार्यकारी अध्यक्ष प्रकाश पाटील, ओबीसी विभाग जिल्हा कार्याध्यक्ष समाधान दामधर, तालुकाध्यक्ष अविनाश उमरकर, शहराध्यक्ष अर्जुन घोलप, एम आसिफ इक्बाल, ॲडव्होकेट भालेराव, अमर पाचपोर, जुबेर पटेल, श्रीकृष केदार, अंबादास बाठे, अजय ताठे, अबुल जहीर यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते व शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.